नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माझा पक्ष कोणता? आणि म्हणून जसं तुम्ही उत्तर दिलं, मला अनेकांनी सांगितलं नवीन पक्ष स्थापन करा, हा पक्ष स्थापन करा, तो पक्ष स्थापन करा, याच्यासोबत जा, त्याच्यासोबत जा. म्हणलो नाही, आमच्या पार्टीत या. राज्यसभा या दोन हजार सत्तावीस ला, या दोन हजार एकोणीस ला राज्यसभा मला देत होते, म्हणलो नाही, तुम्ही राज्यसभेवर या, तुम्हाला विधान परिषद देतो, म्हणलो नाही. आणि म्हणून मग मागच्या वीस जुलैला बहिष्कृत हितकारिणी सभेला शंभर वर्ष पूर्ण होत असताना आम्ही निर्णय घेतला की चालवीन तर बाबासाहेब आंबेडकरांचीच पार्टी चालवीन, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चालवीन, इतर पार्ट्यांचे झेंडे आम्ही हातात घेणार नाही. पुनर्जीवित ज्या पद्धतीने मी पहिल्यांदा दोन हजार अठराला वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या कॉन्फरन्समध्ये गेलो आणि तिथं भारतातले बौद्ध कोण, तिवारी, त्रिपाठी हे आम्हाला दिसले. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मी चालवतोय असं सांगणारा माणूस भारतामध्ये कोण आहे सांगा मला. सांगा, आरपीआय म्हणून संसदेमध्ये कोण दावा करतो की मी बाबासाहेबांचा आरपीआय चालवतोय म्हणून? ramdas Athawale. तुम्हाला माहिती आहे पक्षाची स्थापना कधीची आहे आठवलेच्या? सत्याऐंशी. तुम्ही जरा नीट रेकॉर्ड तपासा. रिपब्लिकन त्यांच्या पक्षाचं नाव आहे Republican Party of India bracket Athawale. त्या पक्षाची स्थापना आहे दोन हजार बावीस. कधी? दोन हजार बावीस. त्यापूर्वी ते Republican Party of India bracket A म्हणजे Republican Party of India bracket Ambedkarite या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून होते. त्या पक्षाने मोहन पाटलांनी त्यांना काढलं, मग त्यांनी दोन हजार बावीस ला त्यांचा वेगळा पक्ष काढला आणि तो पक्ष काढून ते संसदेत काय म्हणतात की मी बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष चालवतोय. दोन हजार बावीस ला बाबासाहेब आंबेडकर यांना सही देऊन गेले, पण तिथे आमचे खरे प्रतिनिधी नसल्यामुळे तो तिकडं क्लेम काय करतो की मी बाबासाहेबांचा पक्ष चालवतो. आणि म्हणून आता हा आंबेडकर उभा राहिलाय आणि तो जगाच्या या भारताच्या संसदेत जाऊन सांगणार आहे की हा आठवले नाही, बाबासाहेब आंबेडकरांचा आरपीआय हा आंबेडकर चालवतोय, हे आता भारतातल्या सगळ्यांना ओरडून ओरडून सांगणार आहे. आणि म्हणून हा आरपीआय आता आम्ही उभा केलेला आहे. आत्ताच सकाळीच मला इलेक्शन कमिशनचाही मेसेज आला की आरपीआयची तुमची जी मागणी मान्य आहे ती आम्ही मान्य करत आहोत.
इतरांनी म्हणजे ज्यांचं काही घेणं देणं नव्हतं त्यांनी तर बापही पळवले पक्षासकट. आमच्यातही तसंच झालंय, आमचे पक्ष पळवलेत का? तर आम्ही दुसऱ्याच मार्गाने उभे आहोत. आणि म्हणून आता आम्ही उभे राहिलेलो आहोत की हा पक्ष, मी काही लोक म्हणाले, मी जसंही अनाऊन्स केलं की मी आरपीआय हातात घेणार, तुमच्या गवई गटाची लोक उभी राहिली, अरे मी अध्यक्ष आहे याचा, हे मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मी बोललो ही पार्टी माझ्या बापाची आहे, तुझ्या बापाची नाही. आरपीआय हे नाव, या पक्षाचा झेंडा, या पक्षाचं धोरण मला कोण राबवण्यापासून अडवतं तेच मी बघतो. आणि एवढंच नाही, या येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी तर नाहीच लढणार, पण कमीत कमी जे भांडण बाबासाहेबांनी एवढा मोठा त्याग केला, राऊंड टेबल कॉन्फरन्सचा कॉम्युनल अवॉर्ड ज्या गांधींचा जीव वाचवण्यासाठी बहाल केला, त्या गांधींचा आणि बाबासाहेबांचा जो करार झाला की ठीक आहे, बाबासाहेबांनी सांगितलं ठीक आहे आम्ही तुम्हाला जीवनदान देतो, गांधींनी सांगितलं ठीक आहे जर तुम्ही माझं जीवनदान देत असाल तर भारतामध्ये जितकेही आरक्षित सीट आहे ती मी तुम्हा तुमच्यासाठी सोडतो. काय म्हणाले गांधी? आरक्षित सीटा ह्या डॉक्टर आंबेडकरांसाठी आम्ही सोडत आहोत. मग या आरक्षित सीटांवर कुणाचा अधिकार असला पाहिजे? आमचा. कारण गांधींच्या जीवन जीवनदानाच्या बदल्यात आम्हाला त्या दिल्या. मग तुम्ही एक, एकीकडे जीवनदानाच्या बदल्यात आम्हाला सीटाही देता आणि मागच्या दारानं ते पळवताही. आणि म्हणून ह्या आरक्षित सीटा एकोणतीस सीटा आहेत, या एकोणतीसच्या एकोणतीस सीटा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही लढवणार आहोत. आणि मी खरे नाही सांगेन, तुमचं जर या ठिकाणी चांगलं काम आहे, चांगलं वर्चस्व आहे, तर इतर कोणत्याही पार्टीच्या आता नादाला लागू नका. आरपीआय स्वतःचं घर मी उभं केलेलं आहे, या ठिकाणी या आणि याच माध्यमातून उभे राहा. आमची लढाई पैशांसाठी नाही, आमची लढाई आमदारकीसाठी नाही, आमची लढाई खासदारकीसाठी नाही. बाबासाहेब काय म्हणतात बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी? बौद्ध धर्म स्वीकारत असताना बाबासाहेब आंबेडकरांना अनेक धर्मातल्या लोकांनी आमिष दिली. बाबासाहेब तुम्हाला कॉलेजेस देतो, बाबासाहेब तुम्हाला जमिनी देतो, बाबासाहेब तुम्हाला इमारती बांधून देतो. बाबासाहेबांचं सोन्याच्या रथातून बाबासाहेबांची मिरवणूक सिखांनी काढली की शीख धर्म घ्या, इस्लाम धर्म घ्या, ख्रिश्चन धर्म घ्या, कोणताही धर्म घ्या, तुम्हाला जे हवंय ते देतो. बाबासाहेबांनी सांगितलं, आमची लढाई तुमच्या इमारतींसाठी नाही, आमची लढाई तुमच्या कॉलेजेससाठी नाही, आमची लढाई तुमच्या पैशासाठी नाही. आम्ही लढतो, आम्ही झगडतो ते आत्मसन्मानासाठी लढतोय. आणि म्हणून मी हा आत्मसन्मान तुम्हाला या आरपीआयच्या माध्यमातून देऊ इच्छितोय.
कारण इतर पार्टीच्या माध्यमातून आमचे जे अनुसूचित जातीवर च्या सीटांवर गेलेले प्रतिनिधी असतात, बाबासाहेब त्यांच्यासाठी म्हणतात की यांना तोंड उघडायचाही अधिकार त्यांची पार्टी देत नाही. असा आमदार व्हायचंय का खरे साहेब? पाच वर्ष मूग गिळून बसणारा भांडा तिथं. एखादं भाषण या मंचावर कमी केलं तरी चालेल, पण त्या विधानसभेमध्ये कडाडून भाषण करा, अशा उमेदवार आम्हाला पाठवायचा आहे. नाहीतर इथं भाषण ठोकताय, तिथं गप. नागपूर में पिकती है संतरी, मुझको बनाओ मुख्यमंत्री, हे भाषण, ही भाषण आहेत संसदेतली. बाबासाहेबांना दहा मिनिटं वेळ मिळायचा संसदेत, दहा मिनिटं, अर्धा अर्धा तास भाषण चालायची. आणि जसंही बाबासाहेब बोलायला सुरुवात करायचे, खाली स्पीकरच्या खाली एक टायपिस्ट बसलेला असायचा, फार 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 टाईप करायचा. जे जे भाषण बाबासाहेबांनी संसदेत केली त्या भाषणांची सगळी पुस्तकं विदेशातल्या संसदेत अभ्यासक्रमामध्ये शिकवली जातात. अभ्यासक्रमामध्ये. आता आमचे प्रतिनिधी उभे राहतात भाषण करायला, भाषण म्हणापैकी चारोळ्या करायला, चारोळ्या करायला उभे राहतात. जसंही उभे राहतात, वरचा स्पीकर खालच्या टायपिस्टला सांगतो, ए टाईप करू नको, don't take this on record, ही वायफळ कशाला टाईप करतो, थोडा आराम कर. टायपिस्ट म्हणतो, पाच मिनिटं मिळाली, अर्धा तास बोल, मला तेवढं आराम मिळतो. ही असली संसदपटू आम्ही संसदेत पाठवतो. आणि म्हणून आम्हाला आत्मसन्मान त्या संसदेत यावा, या धम्मात यावा. त्यासाठी मी ही पार्टी पुन्हा तुमच्यापर्यंत घेऊन येतो. या मोहोळची, माळशिरसची ही अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या सीट आहे. मला वाटतं आमचे महेश कांबळेजी पण इथे बसलेले बसलेले आहेत, महेश कांबळे आहेत. अशी प्रतिनिधी बेडगमध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहित असेल, कमानीवरनं वाद झाला. कमानीवरनं वाद झाल्यानंतर मग अख्ख्या बेडगने स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला, ते पायी निघाले. आणि मग मला वाटतं पुन्हा आपण त्या गावामध्ये जाऊन ते सगळं काम केलं, पण बदला त्यांनी मात्र घेतला. बदला कसा घ्यायचा ते महेश कांबळेंकडनं जरा एकदा शिका. त्यांनी तुमची कमान पाडली, यांनी तुमचा खासदार पाडला. अशी बदला, असा बदला घ्या.
बदला असा घेतला पाहिजे, याला म्हणतात बदला घ्यायचा तरीका. आणि म्हणून त्या पद्धतीने आता आम्ही उतरलेलो आहोत. त्या पद्धतीने महाराष्ट्राचा अनुसूचित जातीचा आरक्षित असलेल्या सीटांचा दौरा करतोय. आणि दुसरीकडे मी काय बघतो जेव्हा मी अभ्यास करतो या सगळ्या मतदारसंघांचा, मागच्या अनेक वर्षांच्या इलेक्शन रिझल्टचा, आरक्षित सीटांवर सगळ्यात जास्त उमेदवार कुणाचे निवडून गेलेत माहित आहे? भाजपचे. जो भाजप म्हणतो की आम्ही संसदेमध्ये संविधान हटवण्यासाठी जाणार आहोत, जो भाजप आरक्षणाच्या विरोधात आहे, प्रायव्हेटायझेशनसाठी निर्मला सीतारामन संसदेत उभं राहून दोन दोन तास तिने भाषण केली आणि संसदेत उभं राहून तिने ठणकावून सांगितलंय, दोन वर्षात सगळा सेक्टर, पब्लिक सेक्टर आम्ही विकून टाकणार आहोत. एअर इंडिया विकली, तुमच्या डोळ्यासमोर विकली. पोस्ट ऑफिसमध्ये डिसइन्व्हेस्टमेंट झालं. इंडियन रेल्वे आता तुमच्या पांढऱ्या पांढऱ्या गाड्या धावायला लागल्या. तुमचे रस्त्यांचे महामंडळ विकली, सगळे रस्ते प्राधि प्राधिकरण तुमचं विकलंय, पाण्याचं प्राधिकरण तुमचं विकलंय, इलेक्ट्रिसिटी एमएसईबी विकली. हे सगळा देश त्यांनी प्रायव्हेटाईज केलाय. म्हणजे तुम्हाला सरकारी नोकऱ्या तुम्ही आमच्या घालवताय, मग तुम्ही सरकारी जागेवर कसे उमेदवार देता, रिझर्व्ह सीट्सवर कसे उमेदवार देता? आणि म्हणून मी कर्नाटकमध्येही जाहीर केले की बीजेपी, नरेंद्र मोदी, मोहन भागवत हे जर एका बापाची औलादी असतील तर कधीही आरक्षित सीटावर उमेदवार देणार नाही. रस्त्यावर तुम्ही आरक्षणाचा विरोध करता, संसदेत आरक्षणाचा विरोध करता आणि मागच्या दारानं आरक्षित जागेवर उमेदवारी देता. मग दुतोंडी याला आपण दोन बापाचं काय म्हणता तुम्ही लोक? अशा पद्धतीने यांचं आचरण आहे. आणि त्यासाठी आम्हाला आमची स्वतंत्र ही मुवमेंट उभी करावी लागेल. जरांगे पाटलांना आम्ही त्याही वेळेस, ज्यावेळेस बौद्ध मराठा ऐक्य परिषद आमची सुरू होती, त्यावेळेस जेव्हा आम्हाला कळलं की अशा पद्धतीचा हल्ला हमला त्यांच्या गावावर झाला, आमची परिषद आम्ही बरखास्त करून त्यांच्या भेटीला, त्यांच्या साथीला गेलो. त्यावेळेस आजही पुन्हा आम्ही त्यांच्या सोबत आहोत, त्यांनी आम्हाला सोबत दिलेली आहे. मराठा बांधव, काल आज दुपारीच आम्ही एक व्हिडिओ केला, हा महाराष्ट्र याची रचना कशामुळे आहे? बाबासाहेब आंबेडकरांचा कास्टेस इन इंडिया नावाचं थिसिस आहे. त्या खास कास्टेस इन इंडियामध्ये बाबासाहेब म्हणतात, महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र नव्हे, मोठा राज्य नव्हे. मोठं राज्य बघायला गेलात तर उत्तर प्रदेश भौगोलिकरित्या सगळ्यात मोठं राज्य आहे, महाराष्ट्र नाही. मग हा महाराष्ट्र कसा तयार झाला?
या महाराष्ट्रात दोन समुदाय मोठ्या प्रमाणात राहत होते, महार आणि रठ्ठ. हे दोन समुदाय एकत्रित नांदत असल्यामुळे या विभागाला महारठ्ठ असं नाव पडलं आणि अपभ्रंश होता होता महाराष्ट्राचं महाराष्ट्र झालं. महार म्हणजे आजचा बौद्ध आणि रठ्ठ म्हणजे आजचा मराठा. म्हणजे आमची जी युती आहे ती काय आजपासूनची नाही, आमची नैसर्गिक युती आहे. बघा, आज आमच्या वस्त्या आहेत, मराठ्यांचं आणि बौद्धांची घरं जवळपासच असतात. ही काय आज दहा पंधरा वर्षापासून झालीत का? या महाराष्ट्राची रचनाच मराठा आणि बौद्धांची, महार आणि मराठ्यांची. आडनावही सेम आहे, जाधव हे आडनावही सेम आहे. आणि म्हणून आम्हाला आम्हाला ही जी नैसर्गिक युती आहे ती युती आम्हाला पुन्हा या महाराष्ट्रात बनवायची. बघा, बाबासाहेब आंबेडकर एकीकडे म्हणतात की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया, म्हणजे शिकलेल्या लोकांना बाबासाहेब म्हणतात धोकेबाज आहे. आणि त्याच नंतर बाबासाहेब भीमा कोरेगावच्या स्तंभालाही वंदन करतात. आता भीमा कोरेगावच्या स्तंभाला वंदन करत असताना त्यामध्ये लढलेला एक तरी ग्रॅज्युएट आहे का? पोस्ट ग्रॅज्युएट आहे का? डॉक्टरेट आहे का? एमफिल आहे का? म्हणजे त्या भीमा कोरेगावच्या लढाईत एकही शाळेत गेलेला नाही, अडाणी आहे. त्या अडाणी लोकांना बाबासाहेब नतमस्तक होत आहे आणि शिकलेल्या लोकांना म्हणतात धोकेबाज आहे. का? तर बाबासाहेबांना त्यांचा दुश्मन कोण, दोस्त कोण हे माहित होत. आम्हाला आमचा दोस्त कोण, दुश्मन कोण काही माहिती नाही, काही माहिती नाही. मराठा बौद्ध हा पूर्वीपासून एक आहे. याच बौद्धांना किंवा त्या काळच्या महारांना, बाबासाहेब आंबेडकरांना, स्वतः बाबासाहेब आंबेडकरांना या देशाचं संविधानही संविधानही लिहू नये म्हणून अनेक प्रयत्न झाले. शेवटी बाबासाहेब आंबेडकरांना पश्चिम बंगालला बोलवण्यात आलं आणि भारतातल्या मुसलमानांनी बाबासाहेबांना संविधान लिहिण्यासाठी संविधान सभेत पाठवलं. ही युती आमची आजपासून नाहीये. आजपासून आम्ही नवीन युती नाही करायचा प्रयत्न करत आहोत. ही नैसर्गिक युती आहे आमची, ही नैसर्गिक युती आहे. याच महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये तुम्ही सांगितलं की बाबासाहेब सोळा वेळा इथे येऊन गेले. बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात जास्त सभा परिषदा कुणाच्या घेतल्या असतील तर ते मातंगांच्या घेतलेल्या आहेत, मातंगांच्या. बाबासाहेबांनी तर एवढंही विधान केलं की मला जर एखादी मुलगी असती तर ती मी मातंगाच्या घरी दिली असती. ही आमची नैसर्गिक युती आहे. आम्ही त्यांनाच दूर करत चाललो. आम्ही मुसलमानाला शिव्या घालतोय, आम्ही मराठालाही शिव्या घालतोय, आम्ही मातंगालाही शिव्या घालतोय, आम्ही ओबीसीलाही शिव्या घालतोय.
म्हणून मी महाराष्ट्रामध्ये ह्या फोर एम फॅक्टरवर काम करतोय. Four M factor, Mahar converted Buddhist, Maratha, Muslim आणि मातंग हे चार जरी या महाराष्ट्रात एकत्र आले तर विधानसभेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात आमचं प्रतिनिधित्व या देशामध्ये आम्ही दाखवून देऊ शकतो. एवढी मोठी ताकद आहे आमची. मला तुमचा आमदार किंवा खासदार होण्यात रस नाहीये. आमदार बनवल्यानंतर, खासदार बनवल्यानंतर हे राजकारणात हीच पदं असतात. आमदार, खासदार, नगरसेवक, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री. माझ्या नावाच्या मागे जे राजरत्नच्या नावामागे जे आंबेडकर नाव लागतं ते राष्ट्रपती पदापेक्षा माझ्यासाठी खूप उंच आहे. म्हणून मी या पदांसाठी काम नाही करत आहे. मी माझ्या लोकांना फक्त एक सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी की मी हे करू शकतो, तुम्हाला लोकांना दाखवून देऊ शकतो, म्हणून या विधानसभेमध्ये मी या वेळेस तुमच्यासाठी त्या ठिकाणी मला प्रवेश करून ही दारं तुमच्यासाठी खुला उघडी करायची. त्यासाठी तुम्हा लोकांचा साथ लागणार, सहयोग लागणार आहे. धम्म या देशात टिकवायचा असेल, वाचवायचा असेल तर राजआश्रय महत्वाचा आहे. राजाश्रय आजही आम्हाला आहे, तो राजाश्रय संविधानाच्या माध्यमातून आहे. आणि हा संविधान टिकवण्यासाठी आम्हाला आम्ही संसदेत तर गेलो. तुम्ही म्हणाल संसदेत संविधान वाचवण्यासाठी संसदेत आम्ही पाठवली लोक, आता महाराष्ट्राचे कायदे सुरू झाले. सरांना माहित असेल, शेळके सर ते त्या क्षेत्रातले आहेत. Maharashtra public safety bill pass झालंय, बिलचं आता ऍक्ट मध्ये रूपांतर झालंय. माहितीये काय आहे? किती पत्रकार बंधूंना माहित असेल मला माहित नाही, एकाही न्यूज चॅनलवर याची बातमी आहे. आता मला वाटतं दीड दोन आठवड्यापूर्वीच हा कायदा महाराष्ट्रात झाला. महाराष्ट्र पब्लिक सेफ्टी ऍक्ट, या ऍक्ट बद्दल मी दोन हजार चौदा पासून लोकांना सांगतोय की आज संविधानानं जी संधी तुम्हाला दिली आहे एकत्रित यायची, ती आत्ताच त्याचा उपयोग करून घ्या. येणाऱ्या काळात तुम्हाला एकत्रित येता येणार नाही. तो कायदा महाराष्ट्राने पास केला. काय पास केला? जर तुम्हाला या सभेमध्ये यायचं आहे, ही सभा या संस्थेचे जर तुम्ही सदस्य नाही, तुम्हाला तीन महिने कारावास आहे. तीन महिने तीन महिने जेल, सभेला जायचं नाही. कायदा Maharashtra public safety bill act YouTube गुगलला आहे, वाचून घ्या. यापुढं तुम्हाला सभा संमेलनाला जाता येणार नाही. गेला तर तुमच्यावर पोलीस कारवाई, फौजदारी कारवाई होईल. हा ऍक्ट झाला. आरटीईचा ऍक्ट या पुढच्या अकॅडमिक इयर पासून लागू केला जाणार आहे. महाराष्ट्राचे कायदे, अँटी कन्व्हर्शन बिल येणार आहे. म्हणजे असं समजू नका की संविधान वाचवायची लढाई सुरू होती, ती संसदेत आम्ही पार पडली, आता आम्ही निष्काळजी झालेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये कायदे डोकं वर काढताय. अँटी कन्व्हर्शन बिल आल्यानंतर या धम्म परिषदा याही भारतात होणार नाही, महाराष्ट्रात होणार नाही.
एकही धर्मांतरही होणार नाही. आता पुन्हा एस सी एस टी वर्गीकरणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. पुन्हा जाती जातींमध्ये भांडण लावून देण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. म्हणून आम्हाला आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्येही पाठवणं गरजेचं आहे. आज घडीला उद्या जर इलेक्शन लागली, उद्या जर वोटिंग करायची असेल तर आज मी अशा पोझिशनमध्ये आहे की माझे पाच आमदार मी निवडून विधानसभेमध्ये पाठवू शकतो. आज एवढ्या पोझिशनला मी आहे. पाच, मिनिमम पाच, अजून तरी तीन महिने दोन महिने आहेत. या पाचचा आकडा आम्ही बारावर घेऊन जाणार आहोत. साथ तुमच्या लोकांची आहे. तुम्हा लोकांना साथ द्यायचा, सहयोग द्यायचा. आमच्या पाठीशी कोणी फडणवीस नाहीये, आमच्या पाठीशी कोणी शिंदे नाहीये. एक एक रुपया देऊन तुम्हाला, जसं आज मला अभिमान वाटला, एका गॅरेजने, एका मेकॅनिकने त्याच्या इथे डबा ठेवून ते पैसे या मुवमेंटला दिले, ते मुवमेंटला दिले. पैसा स्वतःचा असेल तर तुमच्यासाठी बोलणारा उमेदवार आतमध्ये मिळेल. पैसा फडणवीसचा असेल तर फडणवीसच्या डोळ्यावरच तो गप्प बसेल. असे उमेदवार निवडून पाठवू नका. आत्मसन्मानाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी उतरलं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला आजच्या या धम्म परिषदेतून सांगेन. बँकेचंही काम आमचं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. स्वतःची बौद्धांची स्वतंत्र अर्थव्यवस्था आम्ही या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये उभं करत आहोत आणि त्याला साथ जर या राजाश्रयाची मिळाली, आमचे आमदार आणि आमदार आज जर या विधान भवनातून आम्हाला सपोर्ट करायला लागले तर आमचं काम अजून गतीने पुढे जाईल. एवढंच मी आजच्या या धम्म परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. कारण बहुतेक लोकांना असं अपेक्षा होती की आम्ही का या मुवमेंटमध्ये उतरत आहोत, रिपब्लिकन पार्टी का काढत आहोत, आज त्याची का गरज आहे. कारण आज जर आम्ही हे काम केलं नाही तर आर एस एस त्यांचे बनवलेले जे काही एजंट्स आहेत ते आमच्यामध्ये सोडणार आहे. मीडिया काम करतोय चोवीस तास, मीडियाच्या माध्यमातून आमच्या लिडरशिप थोपवल्या जात आहे की हाच तुमचा नेता. येणाऱ्या काळात ज्याला आंबेडकरिझमचं एबीसीडी पण माहिती नाही अशी लोक या मुवमेंटमध्ये उतरतील आणि ती मुवमेंट कधी बीजेपीच्या दावणीला बांधून ठेवतील आमच्याही लक्षात येणार नाही. आणि म्हणून आज जर आम्ही तिथे उभं राहिलो नाही तर या व्यवस्थेला आम्ही वाचू शकणार नाही. म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना एवढीच अपेक्षा असेल. बघा, दोन हजार एकोणीसला अमित शहाचं स्टेटमेंट होतं, वन बूथ ट्वेंटी युथ. एक बूथ वर वीस युवक त्याने कामाला लावले होते. आमची संख्या तेवढी नाही, आमच्याकडे तेवढं संसाधन नाही, रिसोर्सेस नाही. या तुमच्या मोहोळमध्ये मला वाटतं जवळपास तीनशे बूथ येतात, तीनशे बूथ आहेत.
आम्ही वन बूथ ट्वेंटी युथ तर करू शकत नाही, पण वन बूथ तुमच्यापैकी तुम्ही जर जबाबदारी घेतली तर वन बूथ फाय युथ, पाच लोक जरी आम्ही एका बूथवर देऊ शकलो तर ही मोहोळची विधानसभा, या विधानसभेमध्ये बौद्ध आवाज तुम्हाला तिथे देता येईल. त्यासाठी मी मराठ्यांचं समर्थन, मातंगांचं समर्थन आणि मुसलमानांचंही समर्थन या मोहोळच्या कॅन्डिडेटच्या मागं उभं करण्याचं काम माझं असेल, त्याचं काम माझं असेल. मौलाना सांगू इच्छितो, मौलाना सज्जाद नोमानी जी के साथ मैं बहुत सालों से जुड़ा हूं. मौलाना वली रहमानी साहब जो अभी नहीं है, कॉन्स्टिट्यूशन क्लब में हमारी जब मीटिंग चल रही थी तब उन्होंने देश बचाओ संविधान बचाओ संघर्ष समिति जो हमने बनाई थी उसके राष्ट्रीय अध्यक्ष नेशनल प्रेसिडेंट सभा ने वामन मेश्राम जी को घोषित किया. वली रहमानी जी खड़े हुए और उन्होंने कहा कि बहुत हो गया अभी एजेड लोगों को ये लीडरशिप देने का, और वली रहमानी जी ने मेरा नाम प्रस्तुत किया और rajratnn Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष होना चाहिए, इसलिए वली रहमानी जी ने उस समय मेरा साथ दिया और पूरा मुस्लिम कम्युनिटी आज मुझे साथ देता है, सज्जाद नोमानी जी के साथ है. या सोलापूरमध्ये मुस्लिम मोठ्या प्रमाणात आहे, या मोहोळमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून मी खरेंनाही आव्हान करेन, तुम्ही येत नसाल तर मग मी आरपीआयतनं मोहोळमधनं उभा राहीन, रिकामी जाऊ देणार नाही. आणि म्हणून आरपीआयच्या या सगळ्या मुवमेंटला, ही मुवमेंट आहे, मी पक्ष नाही समजत याला, ज्या आशेने आणि अपेक्षेने बाबासाहेबांनी, बघा त्यांनी आमचा धम्म चोरला, त्यांनी आमची पार्टी पण चोरली. बुद्ध धम्माचं प्रतीक काय आहे? कमळ. हा कमळ कुणाच्या पार्टीचं चिन्ह आहे? भाजपच्या. म्हणजे तुमचा धम्मही चोरताय. बाबासाहेबांच्या आरपीआयचं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं नावही त्यांनी चोरलं. रिपब्लिकन, सव्वीस जानेवारीला आपण कोणता दिवस साजरा करतो? नाही, मराठीमध्ये सांगा. प्रजासत्ताक दिवस. प्रजा, रिपब्लिक म्हणजे प्रजा. प्रजेला दुसरा शब्द काय? जनता. पार्टी, पार्टीला मराठी शब्द काय? पक्ष. इंडिया, इंडियाला मराठी शब्द काय? आता हे तिन्ही मराठी शब्द जोडा. आर एस एसच्या लोकांना, महिला बसल्यात म्हणून मला बोलता येत नाहीये, त्यांना जर उघडं करून मार्केटला सोडलं ना तर स्वतःच्या कमाईतून ते चड्डी पण विकत घेऊ शकत नाही, एवढी त्यांना अकल नाही. पार्टीचं नाव बाबासाहेबांकडनं, पार्टीचं चिन्ह बुद्धाकडनं, पार्टीचा मॅनिफेस्टो समता सैनिक दलाचा आहे की नाही?
म्हणजे जे सगळं बाबासाहेबांनी एकोणीशे पंचवीस ला तयार केलं होतं ते सगळं आर एस एस ने चोरलं. का? तर बाबासाहेबांनी बनवलेलं जे काही आहे त्याचं रक्षण करायला आम्ही उभे नाही. बुद्ध तुम्हाला भरभरून देतोय, घेऊन जा. का नीतू अंबानी जाऊन सांगते की I came from the land of Buddha? Ram मंदिराचं उद्घाटनाला बसली खंडोबाच्या समोर. कधी बघितलं का मरियाई समोर नीतू अंबानीला? कधी बघितलं का अदानीला खंडोबाची वारी करताना? त्याला माहित आहे पैसा कुठे आहे. तो तिथं बरोबर जातो की I came from the land of Buddha. आणि आम्ही या सगळ्या वाऱ्या करत बसलो. मरियाई, खंडोबा, तुमच्या इकडे काय चालतं मला माहिती आहे. जोगई हे काय नवीनच ऐकलंय मी. आणि म्हणून आपल्या घरात परत या. बुद्ध भरभरून देतोय, धम्माच्या माध्यमातून बुद्ध देतोय, पक्षाच्या माध्यमातून बाबासाहेब तुम्हाला आरपीआयच्या माध्यमातून जगाची ओळख बाबासाहेबांनी दिलेली आहे. म्हणून त्या माध्यमातून ही movement S S G, R P I, V S I ही सगळी मुवमेंट आपल्याला उभी करायची आणि त्या पद्धतीने आम्ही या कामाला लागलेलो आहे. व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.